Welcome back to our new video. आज सॅटर्डे, सुट्टी आपल्याला. तर ब्रेकफास्टमध्ये स्पेशल आहे खोबरं, खोबऱ्याची चटणी, सांबर आणि इकडं काय,
शेवग्याची शेंग उकडायला
इकडे शेवग्याची शेंगा आणि इकडे सांबर आणि इडली.
बनवायची.
इडली बनवायची आज. इडली वॉर्मअप करू जरा. सूर्यनमस्कार. आपली चेस्ट आणि लेग्स एक्सरसाइज. स्क्वॉट्स मारू. Shoulder press. लोणी स्पंजी डोसा
तसं ट्राय केलं.
ठेवते ते.
बघा, टेस्ट करून सांगा.
डोसा.
अरे तुला याच्यात देऊ का? हां, मामा दिलं तसं देऊ ना.
हम्म झाले.
तसंच ना.
हम्म आज आहे चिकन बिर्याणी आणि चिकन रस्सा.
लिंबू.
आम्ही पार्टी करणार आहे.
हम्म, पुऱ्या आणल्यात,
पुरं आणलं, शेव आणलं, अजून काय आणलं?
बुंदी आणली, प्लेट आणली.
उकडायला इकडे ह्या शेफ आहे मेन.
तू सांग चल. मेन शेफ निकिता.
अजून काही?
बघा मित्रांनो, इथं पाणीपुरीचं नियोजन आहे. आमच्या सोसायटीतल्या लेडीज गँग बनवत होते <laughs> पाणीपुरी. संध्याकाळी दाखवूच. इथं बटाटा.
मेजर शेफ निकिता मॅडम आहे आणि आम्ही लल्लू पल्लू काय होतं आम्ही
हम्म बरं बघू झाल्यावर दाखवू.
ते जातो ना मटेरियल.
इकडे बटाटे उकडतात. हे गूळ किसून ठेवलाय, चिंचेचं पाणी आहे, हे पुदिना आहे आणि अजून अजून चालू आहे तयारी हळूहळू.
चिंचेचं पाणी होतंय, चिंचेचं पाणी होतंय, बाकी तयारी होती. कोथिंबीर आहे. कोथिंबीर आहे.
तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे
आपला ते वर डबा ठेवलाय ना, आपल्याला आहे ना लाल तिखट आणि गरम मसाला असे दोन आणा ना.
टाकलं का त्याच्यात?
पाणी नाही टाकलं.
पाण्याची टीम वेगळी आहे.
पाण्याची टीम वेगळी आहे, शेवची टीम वेगळी आहे.
बघा कोण पाणीपुरी खाते. पाणी नको तुम्हाला त्याच्यात?
आओ पाणी देतच नाही ओम
आले आले पाणी आले.
पिऊ तुझं देते का त्याच्यात? थांब.
भारी, एक नंबर.
वा वा वा, कशी झाली रे? दोन नंबर ते ना तिखट आहे का?
एक नंबर. एक मीठी वाली कोण लेगा?
कांदा नाही, सेपरेटली राहुल देतात. आहे ना कांदा दे ना.
झालंय, कसं झालंय सांगा.
धन्यवाद साहेब. तुमचा काय मंडळ आभारी आहे का?
मंडळ आभार आहे.
मंडळ आमचा आभारी आहे.
भरलं का?
यार ह्यानी भर नाही, भरले जात नाहीये. तुम्ही सगळे खाली बसा म्हणजे वाढता येते.
नाही, ज्यांना खायचं ते खाली बसू शकतो.
खालीच बसून खाता येईल आपल्या हातात. थांबा ना, देऊ द्या ना. एका जागेवर बसून जाऊ.
दे ना
आधी तुझी प्लेट पप्पा.
सांगा.
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन किलो फाईस, माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.